नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मी दुपारच्या जेवणासाठी लग्नाच्या पंक्तीत जशी Veg Kurma bhaji बनवली जाते त्या पद्धतीने Veg Kurma bhaji, टम्म फुगलेली Puri आणि माझ्या पद्धतीचं सॅलड बनवणार आहे. चला तर सुरुवात करूया. Veg Kurma bhaji बनवण्यासाठी मी कोणत्या भाज्या घेतल्यात हे आधी मी तुम्हाला दाखवते. मी इथे अर्धा कप मटार घेतले आहेत, अर्धा कप फरसबी, त्याच्यानंतर अर्धा कप गाजर, अर्धा कप फ्लावर घेतला, फ्लावरचे असे मोठे तुकडे करून घेतले. त्यानंतर एक मीडियम साईजचा बटाटा घेतलाय. आधी आपण या सगळ्या भाज्या उकडून घेणार आहोत, म्हणजे गरम पाण्यामध्ये. जर तुम्हाला हवे असल्यास तुम्ही फ्रायसुद्धा करू शकता किंवा कुकरला एक शिट्टी काढली तरीही चालेल. आता पाण्याला थोडी उकळी आली, याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, जास्त नाही, अगदी थोडंसं, एक अर्धा चमचा. पाण्याला उकळी आली आहे. आता गॅस मी बारीक करते सध्या. याच्यामध्ये आपण गाजर, त्याच्यानंतर फ्लावर, आपल्याला पूर्ण शिजवायच्या नाही आहेत, एक सत्तर टक्के आपल्याला या भाज्या शिजवून घ्यायच्या. त्याच्यानंतर मटार, मी मटार हा ताजा घेतला आहे. जर फ्रोझन घेणार असाल तर उकडायची काहीच गरज नाही, भाजीमध्ये डायरेक्ट टाकला तरीही चालेल. त्याच्यानंतर फरसबी, बटाटा, बटाट्याचे असे तुकडे करून घेतले. एक पाच मिनटं फक्त आपण हे मोठ्या गॅसवर उकळ काढून घ्यायची आहे. एक पाचच मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तळापासून थोडंसं ढवळून घेऊया, म्हणजे सगळ्या बाजूने छान शिजल्या जातील भाज्या. पाच मिनटं भाज्या उकळून घेतल्यात. आता गॅस बंद करते आणि त्याच्यानंतर अशा चाळणीवरती ह्या निथळून घ्यायचे, म्हणजे ओव्हरकुक होणार नाही. सगळ्या भाज्या मी चाळणीमध्ये काढून घेतल्यात. आता ह्यातलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारं वाटण तयार करूया. वाटणासाठी मी इथे पाव कप ओला नारळ घेतलाय. या भाजीसाठी ओला नारळच वापरला जातो. त्याच्यानंतर छोट्या साईजचा कांदा अशा मोठ्या फोडी करून घेतलाय. त्याच्यानंतर सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि त्याच्यानंतर एक चमचा खसखस आणि सात ते आठ काजूच्या पाकळ्या भिजत टाकल्या होता एक तास आधी. जर तुमच्याकडे काजूच्या पाकळ्या नसतील तर तुम्ही याच्याऐवजी मगजबी वापरलं तरीही चालेल. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर लागणार आहे. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचंय आणि छान सरसरीत असं वाटण करून घ्यायचं याचं. मिक्सरच्या भांड्यात सगळं काढून घेतलंय. आता अगदी बारीक आपण हे वाटून घ्यायचंय. आधी पाणी न घालता मी वाटणार आहे आणि त्याच्यानंतर गरज वाटली तरच पाणी घालणार आहे. छान असं बारीक वाटण वाटून घेतलंय. आता भाजी करायला घेऊया.
त्यासाठी कढईमध्ये मी तीन चमचे तेल गरम करत ठेवले. तेल छान तापले. आता आपण याच्यामध्ये एक अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे. गॅस मी बारीक करते. त्याच्यानंतर काही खडे मसाले घेतले, त्याच्यात पाच ते सहा काळी मिरी, त्याच्यानंतर चार लवंगा, दोन हिरवी वेलची आणि थोडंसं दालचिनी घेतली आहे. हे छान तडतडलं की आपण याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतलाय. कांदा थोडासा मऊ करून घ्यायचा आपल्याला. एक दोन मिनटं मी झाकण ठेवून कांदा शिजवून घेतलाय. आता याच्यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो टाकते. मिक्स करायचे आणि कांदा आणि टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते, एक अर्धा चमचा, जास्त नाही. आणि हे झाकण ठेवून कांदा आणि टोमॅटो अगदी मऊ करून घ्यायचे आपल्याला. कांदा आणि टोमॅटो छान मऊ झाले. आता एकदा हलवून घेऊया. त्यानंतर आपण याच्यामध्ये हे वाटण केलं होतं ते टाकायचे. वाटण टाकून छान परतून घ्यायचे, कारण का खोबरं आणि कांदा कच्चाच आपण वाटला होता, त्यामुळे छान तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचे. कांदा आणि टोमॅटोमध्ये हे वाटण छान परतून घेतले आणि तेलसुद्धा सुटले. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, त्याच्यानंतर दोन चमचे लाल तिखट आहे. इथे मी एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकतेय कलरसाठी. त्याच्यानंतर इथे दोन चमचे किचन किंग मसाला टाकते. तुमच्याकडे जर किचन किंग मसाला नसेल तर गरम मसाला वापरला तरीही चालेल. आता हे छान मिक्स करून घ्यायचे आणि मसाले करपू नयेत म्हणून याच्यामध्ये जे मिक्सरच्या भांड्यात वाटण होतं त्याच्यातच मी थोडंसं पाणी टाकलंय आणि हे छान परतून घ्यायचे. आता ह्यालाही तेल सुटेपर्यंत परतून परतून घ्यायचे. मसाले वाटणामध्ये छान शिजले गेलेत. आता याला तेल सुटायला सुरुवात झाली. आता आपण याच्यामध्ये ज्या भाज्या उकडून घेतल्या होत्या त्या टाकून घ्यायच्या. मिक्स करायचे. मी या भाजीला तीन चमचे तेल वापरलं आहे. या भाजीला तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरायचं. जर तुम्हाला तेल कमी वापरायचं असेल तर अगदी दोन चमचे वापरलं तरीही चालेल. आता याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला.
मी याच्यामध्ये दोन ग्लास गरम पाणी टाकलंय, कारण का भाजी जशी थंड होईल तस तशी भाजी घट्ट होत जाईल, म्हणून आत्ताच मी थोडंसं पातळ ठेवलंय. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. लक्षात ठेवा, आपण भाजी उकडताना मीठ टाकलं होतं, त्यानंतर कांदा आणि टोमॅटो मऊ होण्यासाठी सुद्धा मीठ टाकलं होतं, त्या अंदाजाने आपण मीठ टाकायचं आहे. मिक्स करायचं आहे. याला छान उकळी काढून घ्यायची. भाजीला छान उकळी आली आणि रंगसुद्धा सुरेख आला आहे. आता झाकण ठेवायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे आणि एक पाच मिनिटं छान शिजवून घ्यायची भाजी. भाजी शिजते तोपर्यंत आपण इथे माझ्या पद्धतीचं सॅलड बनवून घेऊया. एक मोठा बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये एक कप असा लांबट कापलेला कोबी घेतलाय, तो टाकायचा आहे. त्यानंतर टोमॅटो घेतलाय छोट्या साईजचा, त्याच्या बिया काढून घेतल्या, तो पण याच्यातच टाकायचा आहे. त्यानंतर अर्धा गाजर घेतलाय, त्याचे पण असे स्लाइस करून घेतले. त्यानंतर अर्धी काकडी घेतली आहे, ती सुद्धा अशी लांबट कापून घेतली. त्यानंतर एक छोट्या साईजचा कांदा, तोही असाच लांबट कापून घेतलाय. सगळ्या भाज्या अशा लांब लांब साईज कापून घ्यायची आहे. आता हे याच्यात टाकायचं आहे, थोडंसं हाताने मिक्स करायचं आहे. भाजीला पण छान उकळी आली आहे आणि भाजी सुद्धा शिजली आहे. आपण बटाटा चेक करून घेऊया. भाजी शिजली आहे. आता मी गॅस बारीकच केलाय सध्या तरी. आता मी याच्यावरती एक तडका टाकणार आहे. तर मी तडका पॅनमध्ये एक छोटा चमचा तूप गरम केलंय, त्याच्यामध्ये एक दहा बारा काजू टाकून घेऊया. छान परतून घ्यायचे आणि हा तडका आपण या भाजीवरती टाकून घ्यायचा आहे.
तुम्हाला हवे असल्यास हा तडका टाका, नाही टाकलं तरी चालेल. भाजी शिजताना काजू टाकले तरीही चालतील. आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आपली Veg Kurma bhaji तयार आहे. मी आता गॅस बंद करते आणि पुऱ्या करायला घेते. पुरीचं पीठ मी आधीच भिजवून ठेवलं होतं. आता कढईमध्ये तेलसुद्धा गरम करत ठेवले. आता आपण पुऱ्या तळून घेऊया. पुऱ्या तळताना गॅसची फ्लेम नेहमी मोठ्या आचेवरतीच ठेवायची आहे. मंद आचेवरती अजिबात Puri तळायची नाही, ती फुगणार पण नाहीत आणि मंद आचेवरती तळलं तर पुऱ्या तेलकट होतील. त्यामुळे मोठ्या आचेवरतीच आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. छान अशा टम्म फुगल्या जात आहेत पुऱ्या. आता सगळ्या पुऱ्या मी तळून घेते. लग्नाच्या पंक्तीतील Veg Kurma bhaji, त्यानंतर टम्म फुगलेली Puri, माझ्या पद्धतीचं सॅलेड आणि मी इथे अळूवडीसुद्धा ताटामध्ये ठेवली आहे. दुपारचा जेवणाचा हाच बेत आहे. Veg Kurma bhaji बरोबर टम्म फुगलेली Puri अप्रतिम लागते. तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हे सॅलेडसुद्धा बनवून बघा, त्यानिमित्ताने मुलांच्या पोटात सगळ्या भाज्यासुद्धा जातील. मस्त अशी कुर्मा भाजी आणि टम्म फुगलेली Puri आणि माझ्या पद्धतीचं सॅलेड बनवून तयार आहे. दुपारचा जेवणाचा हाच बेत आहे. जर तुम्हाला माझे हे cooking vlog आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा cooking vlog बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.